भुसावळ येथे श्रीहरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तीस डिसेंबर पासून सेवेत रुजू. भुसावळ येथे श्रीहरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उद्घाटन डिसेंबर तीस रोजी कॅबिनेट मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, मंत्री गुलाबराव पाटील व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे उपचार, मोठं ऑपरेशन होणार असून आधुनिक तंत्रज्ञानाच्या मशिनरी व स्पेशालिस्ट डॉक्टर उपलब्ध राहणार आहे. भुसावळात पहिलेचे अद्ययावत असे हे हॉस्पिटल आहे. जळगाव रोडवर तहसील कार्यालयासमोर हे बहुमजली हॉस्पिटल आहे. तपासणी, पॅथॉलॉजी, मेडिकल व ऑपरेशन सर्व सुविधा काही एकाच ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. या ठिकाणी रुग्णासाठी स्पेशल रूम्स, जनरल वार्ड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर असून वरणगाव येथील आई हॉस्पिटलच्या उत्कृष्ट सेवेनंतर भुसावळात चौधरी परिवाराचे पुढचे पाऊल आहे. त्याबद्दल श्रीहरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर विनोद चौधरी व डॉक्टर गायत्री चौधरी यांनी Divya Maharashtra News शी बोलताना सांगितले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
श्रीहरी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचं उद्घाटन आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर विनोद हरी चौधरी. आजपर्यंत मी वरणगावला आई हॉस्पिटलच्या नावाने मागील अठरा वर्ष झाले सेवा देत आहे. त्याच्या आधी दोन वर्ष मी मुंबईला होतो. आता मी भुसावळला तहसील कार्यालयाच्या समोर पहिलं सगळ्यात भव्य हॉस्पिटल, आठ मजली सेटअप आपण तयार करतो आहे, झाला आहे. उद्या त्या हॉस्पिटलचं उद्घाटन आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्ही सर्वजण सहकुटुंब, सह मित्रपरिवार आमच्या हॉस्पिटलच्या उद्घाटनाला या. आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही बऱ्यापैकी अद्ययावत सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे.
इथे काय काय सुविधा राहणार आहे?
इथे टोटल सोळा डिपार्टमेंट अटॅच आहेत सर, आणि यामध्ये नाक, कान, घसा, नंतर मेडिसिन विभाग, सर्जरी विभाग, लॅप्रोस्कोपिक विभाग, कॉस्मेटिक विभाग, ऑर्थोपेडिक्स विभाग, स्पाईन सर्जरी विभाग, जॉईंट रिप्लेसमेंट विभाग, याच्यापासून सर्व गोष्टी आम्ही अद्ययावत केलेल्या आहेत. कार्डियक सेटअप अजून काही दिवसात आम्ही रनिंग करण्याचा प्रयत्न करणार.
इथे मशिनरी वगैरे कोणकोणते आणलेले आहे तुम्ही डॉक्टर साहेब?
सर, इथं सर्व सर्व ज्या आजच्या मॉडर्न मेडिसिनला ज्या औषध मेडिसिन हे लागतात, मशिनरी, त्या सर्व आमच्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये ॲडल्ट व्हेंटिलेटर अवेलेबल आहे, पेडियाट्रिक व्हेंटिलेटर अवेलेबल आहे, ॲनेस्थेशियाचं वर्क स्टेशन अवेलेबल आहे, सी आर्म अवेलेबल आहे, व्हॉल्युसन एस एचची सोनोग्राफी मशीन अवेलेबल आहे, मोठे मोठे मल्टी पॅरा मॉनिटर्स अवेलेबल आहे, सिरिंज पंप्स अवेलेबल आहेत आणि अद्ययावत modular O T, modular multi modular O T पण आणि with I I C U beds पण अवेलेबल आहे. इथे I C you फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल आहे, पेडियाट्रिक पण आणि ॲडल्ट पण.
हाय
विनोद चौधरी. मागच्या पंधरा वर्षापासून वरणगाव, भुसावळ, बोदवड, मुक्ताईनगर, सावदा आणि रावळ ह्या पेरिफेरीमध्ये मी भूलतज्ज्ञ म्हणून काम करत आहे. ह्या मागच्या पंधरा वर्षामध्ये मला जो अनुभव आला की ज्या परिस्थितीला स जे कन्सल्टंट्स आहेत त्यांना सामोरे जावं लागते, पेशंटला कोणत्या ज्या सोयीसुविधा उपलब्ध नसल्यामुळे जे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात, ते सर्व आम्ही ह्या आमच्या श्रीहरी हॉस्पिटलमध्ये प्रॉब्लेम सगळे सॉल्व करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या ह्या हॉस्पिटलमध्ये सोळा कन्सल्टंट्स वेगवेगळ्या विभागाचे जॉईन झालेले आहे की जेणेकरून जेव्हा जे हायरिस्क पेशंट असतात, ज्यांना अनेक आजार असतात, अशा पेशंटसाठी जे वेगवेगळे चार ते पाच कन्सल्टंट लागू शकतात, अशा पेशंटचे उपचारसुद्धा इथे केले जाण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
होऊ शकतात. इथं आम्ही प्रयत्न केला आहे की सर्व फॅसिलिटी एका छताखाली द्यावे, म्हणून आमचं ब्रीदवाक्य आहे की total health care under one roof. आमच्या योजना प्रगतीपथावर आहेत, सर्व प्रकारच्या योजना. त्यामध्ये राजीव गांधी जीवनदायी योजना असो, ऑर्डनन्स फॅक्टरी असो किंवा ई एस आय एस असो, या सगळ्यांच्या प्रगतीपथावर आहे. माझ्या अपेक्षेनुसार पुढच्या एक दोन महिन्यात सगळ्या योजना आमच्याकडे येऊन जातील.